तुम्हाला एवढ्या रकमेचं कर्ज मंजूर झालं आहे आणि ते मिळवण्यासाठी तुम्ही आमच्याकडे प्रक्रिया शुल्क भरा, अशा प्रकारचे मेसेज पाठवणारे अनेक बनावट ॲप आणि संकेतस्थळांच्या माध्यमातून अनेकांची फसवणूक झाल्याचं समोर आलं आहे. या फसवणुकीपासून आपला बचाव करण्यासाठी नेमकी कोणती खबरदारी बाळगली पाहिजे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अमोल भिंगारदिवे, तुम्ही पाहत आहात letsupp Marathi. ही फसवणूक कशी केली जाते? अशी फसवणूक करणारे अनेक बनावट संकेतस्थळे आणि ॲप्स कार्यरत आहेत. ही संकेतस्थळे किंवा ॲप तुम्हाला त्वरित आणि अल्पावधीत कर्ज कमी व्याजदरात देऊ करतात. अशा प्रकारचे ईमेल किंवा संदेश ग्राहकाला पाठवण्यात येतात. त्वरा करा, मर्यादित कालावधीसाठी ऑफर उपलब्ध अशी जाहिरातही त्यासाठी केली जाते. एकदा ग्राहक जाळ्यात अडकला की त्याच्याकडून अव्वाच्या सव्वा व्याज आकारणी करतात किंवा त्या ग्राहकाची आर्थिक फसवणूक करतात. या फसवणुकीपासून बचाव कसा करावा? कर्ज देणारा क्रेडिट कार्ड स्कोअरऐवजी वैयक्तिक तपशिलात अधिक रुची दाखवतोय का हे तपासा. कर्जदाता कंपनी किंवा संस्था सरकारमान्य आहे का किंवा त्यांच्याकडे सरकारी परवाना आहे का याची खात्री करून घ्या. कर्जदात्याने त्यांच्या कार्यालयाचा पत्ता, फोन नंबर किंवा संपर्क तपशील दिला आहे का हे जाणून घ्या. खऱ्या बँका किंवा वित्त संस्था कागदपत्रांच्या पडताळणीपूर्वी कधीही कर्ज देत नाहीत हे कायम लक्षात ठेवा. गैर बँकिंग वित्तीय सेवांचे ॲप योग्य आहे का याचीही खातरजमा करून घ्या. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला आणि अधिक माहितीसाठी डाउनलोड करा letsupp app. धन्यवाद.